श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ. लाईव्हला या. आपल्या लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. लाईव्हला या, सपोर्ट करा. नमस्कार, हाय. हा, आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. लाईव्हला या, सपोर्ट करा. काहीतरी बोला. लाईव्हला या, सपोर्ट करा, लाईक करा, काय तर कमेंटमध्ये बोला. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. तुम्ही कुठून बघत आहे, कमेंट करा. लातूर माहिती आहे का? लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. लातूर माहिती आहे का? कमेंटमध्ये सांगा. काहीतरी बोला, म्हणजे मला पण काहीतरी बोलता येते. समीर समीर भाऊ हाय तुम्हाला बी. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. तुम्हाला माहिती आहे का लातूर? काहीतरी बोला, म्हणजे मला पण काहीतरी सांगता येते, बोलता येते. लातूर माहिती आहे का तुम्हाला? लातूर, उदगीर. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे.
तुम्ही कोणत्या तालुक्यातून, कोणत्या जिल्ह्यातून बघत आहे ते कमेंटमध्ये सांगा. काहीतरी बोला म्हणजे मी पण बोलते तुम्हाला काहीतरी. श्री स्वामी समर्थ. सगळ्यांना एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काहीतरी बोला म्हणजे मला बी काहीतरी बोलता येते. समीर भाऊ, काहीतरी बोला. तुम्ही कुठून बघत आहे ते तरी सांगा. काहीतरी बोला म्हणजे मलाही बोलता येतंय. काही बोलणार झाल्यावर मी काय बोलू सांगा बरं भाऊ. काहीतरी बोला म्हणजे मी पण काहीतरी बोलते. कोणत्या तालुक्यातून, कोणत्या गावातून तुम्ही लाईव्ह बघत आहे ते तरी सांगा. हे मी जी लाईव्ह आहे ते लातूर जिल्ह्यामधून आणि उदगीर तालुक्यामधून आहे. उदगीर, लातूर माहिती असलं तर कमेंटमध्ये सांगा काहीतरी. रामकृष्ण हरी माऊली. तुम्हाला बी रामकृष्ण हरी भाऊ. लाईव्ह डन माऊली. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, आषाढी एकादशीच्या. काहीतरी बोलला म्हणजे मला बी कमेंटमध्ये आणि काहीतरी बोलता येते. तुम्ही कोणत्या गावातून लाईव्ह बघत आहे ते तरी सांगा. सर्वांनी लाईक करा. हां, लाईक करा सर्वांनी. हे बरोबर आहे भाऊचं. जस त्याची मनाची इच्छा. आता मी तर काय सांगू शकते. त्यांच्या मनात आलं तर लाईक करू शकते. त्या लाईक करायला काय पैसे नाही लागत आणि सपोर्ट सबस्क्रायबर करायला काय पैसे नाही लागत. जस त्याची इच्छा आहे आता, करतील अगर न करतील. पंढरपूर वरून वरून आहे माऊली. हा, मोठं पंढरपूर का? आमच्या गावाच्या बाजूला एक पंढरपूर आहे बारक. आमचे पप्पा बी गेल्यात पंढरपूरला बरं, वारीला. पंढरपूर म्हणल्यावर एकादशीचे पांडुरंगच भाऊच्या रूपात भेटले म्हणावं लागेल आता.
काहीतरी बोला म्हणजे मला बी काहीतरी बोलता येतंय. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. भाऊ ताई कोणी करायना लाईक करा. हो, मोठं पंढरपूर. हम्म. मोठं पंढरपूर म्हणल्यावर भाऊच्या रूपात देवच भेटले मला, पांडुरंगच <laughs> लाईव्ह मध्ये. लाईक करा, लाईक करा ताई भाऊ कोणी करायना लाईक करा. चौघ जण आहेत लाईव्हला पण एक जण पण लाईक करत नाही. लाईक करा कोणतर. लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्रायबर करा. आम्ही छोट्या खेड्यातूनच बोलते मी, पण लातूर जिल्हा आणि उदगीर तालुका आहे. तुमचं कोण कोणत्या तालुक्यातून कोणत्या जिल्ह्यातून बघत आहे कमेंट करा, लाईक करा, सपोर्ट करा. काहीतरी बोला म्हणजे मी बी काहीतरी बोलन. हे काही सिटी वगैरे नाही, छोटस एक खेडच आहे. पंढरपूरला भरपूर आमच्या गावातले बी लोक भरपूर गेल्यात मोठ्या पंढरपूरला. <laughs> लाईक करा म्हणलं तर कुणीच नाही करत. आता काय सांगावं आणि काय बोलावं, काय बी नाही कळत. भाऊ बी भोळा आहे, बहीण बी भोळी आहे. <laughs> यायल्यात चालल्यात लाईव्हला पण लाईक बी करणार. बोला की भाऊ.
आता भाऊ पाठीशी आहे म्हणल्यावर पांडुरंग पाठीशी असल्यावानीच झालं ना आता काय. लाईव्ह मध्ये मला पंढरपूरचे भाऊ मिळाले म्हणल्यावर. होईल सर्व ठीक होईल. माऊली शांत पांडुरंग आहे पाठीशी. पांडुरंगाच्या रूपात भाऊच आहे माझ्या मागे पंढरपूरचे. लाईक करा, सपोर्ट करा, कोणतर सबस्क्रायबर करा. हे लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. काहीतरी बोला भाऊ, बोला काहीतरी. लाईक करा, सपोर्ट करा. ते वारं सुटलंय त्याच्यामुळं रेंज नाही काय की इथे जाते रेंज. दर्शन झालं का भाऊ? पंढरपूरचे भाऊ, दर्शन झालं का तुमचं? फराळ झालं का? श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. एकादशी आपलं का आषाढी एकादशीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काहीतरी बोला. फराळ फराळीच झालं आज एकादशीची. हम्म सकाळपासून काय केलं नव्हते फराळ. आत्ता फराळ केली, थोडे वेळ झालं फराळ करूनच मग बसले, म्हणजे चहा तेवढं पिले होते. आत्ता फराळ केले, सकाळपासून का केल काहीच खायला नव्हते. आता शाबू करून खाल्ले. देवपूजन हे तेन भांडे धुणं कपडे साफसफाई त्याच्यामुळं उशीर झाला. भाऊच एकटे आहेत वाटायले मला. हम्म. कधी बी चालू करते, तसं काय नाही टाइम वगैरे भाऊ लाईव्हचा. कधी बी चालू करते मी, म्हणजे माझं काम घरचं आवरलं का चालू करते. टाइम असं नाही काही, पण टायमावर घ्यावं लागतंय का असं काय तेवढी मला काय माहिती नाही काही. आणि आत्ताच लाईव्ह चालू केली हो मी, म्हणजे काहीतर दोन चार वेळेस का चार पाच वेळेस लाईव्हला आले थोडं थोडं, त्याच्यामुळं. बरं हो, ठेवते आता, एकच टाइम ठेवते, पण कोणता ठेवावं की काहीच कळना. ठेवते आता एकच टाइम ठेवते, पण कोणता ठेवावं, चार ते पाच ठेवावं का तीन ते चार ठेवावं, कोणता ठेवावं कळणार नाही. आणि वातावरण एक असलं आहे गावाकडचं, त्याच्यामुळं ते वारं सुटलाले, त्याच्यानं हे होऊ लागले, कमी जास्त रेंज होऊ लागली.
हम्म. चालतंय माऊली, धन्यवाद. धीर सोडू नका, आनंदी राहा. हर हर महादेव. तुम्हाला बी हर हर महादेव. तुम्ही पण सुखी राहा, तुमचे लेकरं सगळं परिवार सुखी राहावं. काय नाही दुसरं. म्हणजे चार दोन तीन वर्ष झालं मी चॅनल खुलून, पण अं, ते दुर्लक्ष केल्यामुळं का ते गरजच नाही. म्हणजे लातूरला लेकरं शिकायला होते, त्यामुळं का ते शिक्षणाला ना तिथं मला रोज कामाला जावं लागत होतं. दिवसभर काम करावं, संध्याकाळी आले की थकून यावं. म्हणजे कल्पना साडी सेंटरमध्ये लातूरला. मग काय करावं मग दिवसभर उभं राहायचं, गिऱ्हाईक करायचं, मग संध्याकाळी जायचं, जेवण करायचं, झोपायचं, स्वयंपाक करायचं, त्याच्यातच निघून जायचं. मग चॅनलकडं काही लक्षच दिले नाही मी. पण आता गावाकडं आले दोन महिने झालं, मग त्याच्यामुळं आता चॅनलकडं थोडं लक्ष दिलं. आता म्हणलं घरात बसून काय तर करावं आपण. शेत नाही, बाडी नाही, मालक मिस्त्री काम करतात, त्याच्यामुळं लेकरं शिकायला होते दोन, मुलगा आणि मुलगी, त्याच्यामुळं ते आणि त्या कामामध्ये झालं बी नाही काही. चॅनलकडं दुर्लक्ष झालंय. त्याच्यामुळं आता म्हणलं आपण आपलं चॅनल घरात बसून एवढं तर करा. लाईक करा ताई, भाऊ, लाईक करा, सपोर्ट करा, काय तर करा, म्हणजे कमेंट तर करा, म्हणजे काय तर बोलता तर येत आहे. रेंज कमी जास्त होईल्या, वारं सुटले. काहीतरी बोला, लाईक करा. तुम्ही तर लाईक करा भाऊ. लाईव्हला या, सपोर्ट करा, काहीतरी बोला.
चला मग आता मी बी लाईव्ह ठेवते. काय आता काय कोणी येणार झाले, मग काय करावं आता. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे. लातूर माहिती आहे का तुम्हाला कुणाला? सांगा बरं लाईव्ह मध्ये. लातूर, उदगीर माहिती आहे का? भाऊ कुठे गेले पंढरपूरचे? कमेंट नाही, काय नाही. लाईक करा, सपोर्ट करा, काहीतरी बोला. लातूर जिल्ह्यामधून लाईव्ह आहे, काहीतरी बोला. तुम्ही कोणत्या गावाहून बघत आहे? कोणता तालुका, कोणता जिल्हा? म्हणजे मला बी काहीतरी कळतंय आपलं लाईव्ह कुठं कोणत्या गावातून बघत आहेत ते. लाईक करा, सपोर्ट करा. कमेंटमध्ये काहीतरी बोला. चला मग मी बी ठेवते आता, बाय.